पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या आजतागायतच्या सर्व गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करत सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर वर्ग प्रतिनिधींच्या हस्ते सर्व शिक्षकांचा पेन व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर इयत्ता दहावी अचा विद्यार्थी हर्षवर्धन ज्ञानेश्वर भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. सर्व विद्यार्थ्यांनी हॅपी टीचर्स डे अशा घोषणा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दहावी अ मधील विद्यार्थिनी स्वरांजली मंजुळे व गीतांजली वाकोडे यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.